गणेशवाडीत एजेल्स स्कूलच्या विद्यार्थ्यांची दिंडी, विराचार्य चौकात विठ्ठलमय वातावरण. आषाढी एकादशीचे औचित्य साधून गणेशवाडी, तालुका शिरोळ येथील एजेल्स स्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांच्या दिंडीचं आयोजन केलं होतं.
विठ्ठल रुक्मिणीसह विविध संतांची वेशभूषा, हातात टाळ घेतलेले वारकरी, कपाळावर बुक्का, गंधक, गांधी टोपी अशा सुंदर वेशभूषा करून विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. दिंडीत सजवलेली पालखी, तुळस घेतलेल्या मुली, वीणा घेतलेले चिमुकले, टाळांचा गजर आणि भक्तिमय वातावरणात निघालेल्या या दिंडीमुळे वीराचार्य चौकामध्ये विठ्ठलमय वातावरण निर्माण झालं होतं. दिंडीचं पूजन मुख्याध्यापक राहुल सन्मुख यांनी केलं. यावेळी शिक्षिका बेळगावे, बोरगावे व शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वास्कर, गणेशवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.